दिनांक बारा एप्रिल रोजी वाकड पोलीस स्टेशन येथील आपले कर्मचारी पोलीस हवालदार बंधू गिरे यांना इन्फॉर्मेशन मिळाली की वाकड एरियामध्ये एक बाळ जे आहे नवजात बालक जे होतं ते विक्रीसाठी येणार आहे त्या अनुषंगाने आपली वाकडची डीबीची टीम ज्यामध्ये पी एस आय चव्हाण आहेत पी एस आय सावडे आणि त्यांचे पूर्ण अंमलदार या सर्वांनी जगता बेरी परिसरामध्ये काल सापडला असला त्यावेळी दोन रिक्षामध्ये एकूण सहा महिला आढळल्या त्यांच्याकडे सात दिवसाचं नवजात बालक होतं त्या अनुषंगाने सदर महिलांकडे चौकशी केली असता त्यांना त्याबाबत ते समर्पक उत्तर देता आले नाहीत आणि मग पुढील चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की जे सात दिवसाचं बालक आणलं होतं ते पाच लाख रुपयाला सदर महिलांनी विक्रीसाठी आणलेलं होतं त्या अनुषंग अनुषंगाने काल वाकड पोलीस स्टेशन येथे माधवी कलम तीनशे सत्तर तीन चार गुन्हा रक्षण नंबर चारशे त्रेसष्ट अन अन्वयी गुन्हा दाखल करण्यात दा आलेला आहे ज्यामध्ये साई महिलांना अटक करण्यात आलेला आहे आतल्या तपासामध्ये सदर महिलांनी सहा नवजात बालकांचे अशा पद्धतीने विक्री केल्याचं निष्पन्न झालेलं आहे पुढील तपास चालू आहे तर नेमका याची मोडत कशा पद्धतीनं होती म्हणजे आणि हे कसं सदर याच्यामध्ये एक नर्स आहे जिचं शिक्षण झाले नर्सिंगचं अशी महिला याच्यामध्ये लीड करायची आणि ज्यांना पैशांची गरज आहे असे माता आणि पिता याच्यामध्ये ते शोधायची आणि त्यांना पैशांची ऑफर करून त्यांचं बालक कर ते विकत घ्यायची आणि ज्यांना गरज आहे फर्टिलिटी इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर त्या प्रॉब्लेम असतील अशा व्यक्तींची त्यांची खालचे एजंट्स कॉन्टॅक्ट करायचे आणि साधारणतः पाच सा पाच ते सात लाख रुपयाला एक बालक ते विक्री करायची सर यात पण त्या नर्सला पण आरोपी केलेच्या कारण की महिलांमध्ये आणि ह्या ज्या महिला आहेत ज्या बाळाच्या म्हणजे जे सगळं आर्थिक हे करायची व्यवहार करायचे खरेदी कुठल्या क्लास वगैरे पण असं काही पर्टिक्युलर क्लास वगैरे आहेत किंवा यांचे जे क्लायंट्स होते ते पण असं काही पर्टिक्युलर क्लासला बिलॉंग करतात सोदे याच्यामध्ये जे क्लायंट्स आहेत ते कुठल्या एका पर्टिक्युलर क्लासला बिलॉंग केल्याचं अद्याप पण नाही सर्व मध्यमवर्गीय उच्च मध्यमवर्गीय आहेत कुठल्याही क्लासशी निगडीत नाही येते आणि सदर घटनेमध्ये आपण जे नर्स आहेत तिला सुद्धा आरोपी केलेला आहे ही माहिती समोर आली आहे की मागील किती वर्षापासून हा व्यवसाय आहे हा सुरू आहे साधारण मागच्या दीड ते दोन वर्षापासून पुणे शहर भागामध्ये हा यांचा सदर व्यवसाय चालू असल्याचं आतापर्यंत निष्पन्न झालंय तर ही जी आहे म्हणजे पुणे जिल्ह्याच्या बाहेर पण कुणाशी असे काही कॉन्टॅक्ट झाले आहेत का किंवा त्यांनी बाहेर असं विक्री केली का आणि मध्ये आपण कशा पद्धतीने आणि आता जे झाले सहा यांनी केले त्यांच्याबद्दल आपण काय करणार आणि त्यांचं नाव काय डिस्कस आता याच्यामध्ये सहा बालकांचं त्यांनी सांगितलेलं आहे त्या अनुषंगाने आता तपास चालू आहे सदर बालक कोणाला विक्री केलंय त्यांचे माता पिता कोण आहेत या अनुषंगाने आपण सध्या चौकशी चालू आहे आणि पुढील तपासामध्ये नक्कीच ते पण आपण निष्पन्न करून त्या अनुषंगाने पुढील कायदेशीर कारवाई करू साधारण जे क्लायंट्स आहेत त्या क्लायंटचे जी इकॉनॉमिकल कंडिशन आहे त्यानुसार त्यांचं ते पाच ते सात लाखापर्यंत एका बालकाची विक्री सदर महिला करत होते जेंडर डिफ्रेन्शिएशन तर अजून आपल्या रेट मध्ये असं आढळून आलेलं नाहीये ते तपासामध्ये आता निष्पन्न आपण